नाशिकमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला पुन्हा एक धक्का मिळालाय. जिल्हाप्रमुख Sudhakar Badgujar यांच्या अडचणींमध्ये वाढ झाली आहे. सलीम कुत्तासोबत डान्स प्रकरणी अखेर नाशिकच्या आडगाव पोलीस ठाण्यात बडगुजर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस चौकशीतून सलीम कुत्ता समेत झालेली डान्स पार्टी आणि त्या पार्टीला Sudhakar Badgujar हजर असल्याचं निष्पन्न झाल्याने त्यांच्या विरोधात बेकायदेशीर कृत्य प्रतिबंधात्मक कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामुळे बडगुजर यांचे पाय आणखी खोलात गेले आहेत. विरोधकांनी षडयंत्र रचून हा गुन्हा दाखल केल्याचं बोललं जातंय.
म्हणजे विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न हा निश्चितपणाने निंदनीय आहे. 8 वर्षानंतर केलेली कारवाई राजकीय सूडभावनेतून हा गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांवरती प्रचंड प्रशासनाचा दबाव होता, शासनाचा दबाव होता, त्या दबावापोटी हा गुन्हा दाखल झालेला आहे.
मात्र आगामी निवडणुकांच्या तोंडावर हा गुन्हा दाखल झाल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला नाशिकमध्ये मोठा धक्का मानला जातोय.